रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तिनं काय आणलं हळदी कुंकू. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तिनं काय आणलं हळदी कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिनं काय आणलं आरसा फणी. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिने काय आणलं आरसा फणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यानं काय आणलं टाळ विना. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यानं काय आणलं टाळ विना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्यानं काय आणलं बीर बुका. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्यानं काय आणलं बीर बुका. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.